शेतकरी मित्रांनो, कांदा रोपाची काडी तयार होण्यासाठी, जोमदार जबरदस्त वाढीसाठी ज्या ढगाळ वातावरणामध्ये कांदा रोपाला शेंडे पिवळे पडले आहेत, मर नॉर्मल प्रमाणात असेल आणि तणनाशक फवारणी करून झटका बसला असेल, कोणती फवारणी करायला पाहिजे? मी तुमच्यासमोर घेऊन आलोय महत्त्वाची फवारणी, कॉन्टॅक्ट फंगीसाईड. कारण सिस्टमॅटिक फंगीसाईड ढगाळ वातावरणामध्ये काम करणार नाही. अँट्राकॉल प्रतिपंपासाठी 40 ग्रॅम याप्रमाणे. तर यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 0-40-40 हे खत, म्हणजेच कोणतं तर प्रोफाईट, नावाने प्रोफाईट. यामध्ये पोटॅशियम सॉल्ट ऑफ फॉस्फरस म्हणजे 40% फॉस्फरस, 40% पोटॅश हे घटक बघायला मिळतात, प्लस आधारही घटक बघायला मिळतो, तोही बुरशीनाशकाचा. निश्चित स्वरूपात जोमदार जबरदस्त वाढ होणार आहे. आणि कांदा रोपाला आपण तणनाशक फवारणीच्या आधी किंवा तणनाशक फवारणी झाल्यानंतर या दोन घटकांची फवारणी करत असाल, जबरदस्त रिझल्ट आलेला दिसून येणार आहे. माहिती आवडली, Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे आणि माझ्यासोबत चला, कमी खर्चामध्ये तुमचाही फायदा.